नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर रस्सा भाजी बनवताना ती भाजी दाटसर व्हावी किंवा छान अशी घट्ट व्हावी त्यासाठी आपण एक मसाला बनवणार आहोत. तर हा मसाला अतिशय पारंपरिक आहे, अगदी जुन्या पद्धतीचा बनवलेला आहे आणि त्याच पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपी सुरुवात करूया. तर आता भाजी अगदी दाटसर छान घट्ट अशी व्हावी त्यासाठी आपण हा येसूर मसाला किंवा याला येसर असंही म्हणतात, तर तो आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ही एक वाटी घेतली आहे. आता ह्या वाटीच्या प्रमाणात इथे तीन वाट्या मी बाजरी स्वच्छ व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. तर ह्या वाटीच्या प्रमाणात तीन वाट्या मी इथे बाजरी घेतली आहे. त्याला अर्धी वाटी मी चण्याची डाळ घेतलेली आहे. इथे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तर त्या चमच्याच्या प्रमाणात इथे एक चमचा मी तांदूळ घेतला आहे, एक चमचा मुगाची डाळ घेतली आहे आणि एक चमचा उडदाची डाळ घेतली आहे. एक छोटासा चमचा भरून जिरं घेतलेले आहे आणि एक चमचा भरून धने घेतलेले आहे. आता आपण एक पॅन घेतली आहे. आता पॅन व्यवस्थित गरम झाली की त्यामध्ये आपण एक एक करून हे व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी आता इथे मी पहिल्यांदा बाजरी घालून घेते. तर बाजरी आपण व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. गॅस आता मध्यम ठेवायचा आहे आणि बाजरी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. बाजरी व्यवस्थित निवडून घ्यायची, खडा वगैरे असेल तर काढून घ्यायचा, नाहीतर पूर्ण मसाल्यामध्ये कचकच येईल, त्यामुळे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण हे सात ते आठ मिनिट व्यवस्थित भाजून घेणार आहोत. गॅस इथे मी मध्यमच ठेवलेला आहे. आता इथे पाच मिनिट झालेले आहे. बाजरी व्यवस्थित अशी मी भाजून घेते आहे. आणखी दोन ते तीन मिनिटांसाठी आपण भाजून घ्यायची. बाजरीचा कलर बदलणार नाहीये, फक्त ती छान खरपूस अशी आपण भाजून घ्यायची.
तर बाजरी भाजताना अशा प्रकारे लाह्या तडतड करतात तसा तडतडीचा आवाज येतो. त्यानंतर दोन मिनिटानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता बाजरी छान फुलून येते आहे, म्हणजे त्याच्या लाह्या बनतायत. तर अशा प्रकारे आपल्याला इतपत बाजरी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता हा मसाला नसेल तर डायरेक्ट आपलं बाजरीचं पीठ असतं ते तेलात थोडंसं भाजून आणि त्यात भाजी बनवली तीसुद्धा घट्ट होते, पण ह्या मसाल्याने खरंच चव खूप छान येते. तर नक्की तुम्ही हे ट्राय करून बघा. अतिशय पारंपरिक आणि फार जुनी रेसिपी आहे. आता पूर्वी लग्न कार्य किंवा काही कार्यक्रम हे घरीच व्हायचे, तर तेव्हा मोठ्या प्रमाणात भाजी बनवावी लागायची आणि त्यासाठी म्हणून हा येसूर मसाला किंवा येसर ज्याला म्हणतात ते भाजीमध्ये मिक्स करून घातलं जायचं. त्यामुळे दाटसरपणा छान यायचा भाजीला आणि चवही खूप सुंदर यायची. तर आता इथे बघू शकता बाजरी व्यवस्थित अशी तडतड होते आहे, म्हणजे बाजरी व्यवस्थित भाजली गेली आहे. आता इथे मी गॅस कमी करते आणि ही बाजरी थंड होण्यासाठी बाजूला काढून घेते.
तर आता आपली बाजरी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. तर आता आपण चण्याची डाळ भाजून घेतो आहोत. तर इथे चण्याची डाळ आता व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. गॅस इथे मध्यमच ठेवलेला आहे. आता बाजरीसोबतच या डाळी भाजल्या तरी देखील चालतात, पण आता बाजरी जास्त प्रमाणात होती त्यामुळे बाजरी मी एकदा व्यवस्थित अशी भाजून घेतली आहे. त्यानंतर आपण आता डाळी भाजून घेणार आहोत. यामध्ये तेल वगैरे काहीही घालायचं नाही, अशा कोरड्या कोरड्याच आपल्याला डाळी व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर आता इथे दोनच मिनिटांमध्ये डाळ व्यवस्थित भाजली गेली आहे. यामध्येच मी आता उडदाची डाळ, मुगाची डाळ, त्याच पद्धतीने तांदूळ आपण घेतले होते ते तांदूळ असे व्यवस्थित हे भाजून घेणार आहोत. तर हेही फक्त दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच आहे. तर भाजीला दाटसरपणा येण्यासाठी बाजरीचं पीठही वापरतात किंवा आपल्या भाजक्या डाळ्या ज्या आहेत त्याही त्याची पिठी करून तीही वापरली जाते. पण इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे, त्याने खूप छान टेस्ट येते भाजीला. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता यामध्येच मी धनेही घालून घेते आणि एक चमचा जिरेही घालून घेते. आता हेही आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. गावाकडे अजूनही भाजी करताना भाजी करण्यापूर्वी असा हा मसाला बनवून घेतला जातो, म्हणजे फक्त एका भाजीसाठीचा. पण आपल्याला वारंवार ते करण्यासाठी तेवढा वेळ नसतो किंवा वेळ कमी पडतो, त्यामुळे असा एकदम मसाला बनवून ठेवला तर हा अगदी दोन ते तीन महिने व्यवस्थित टिकतो. त्यामुळे असा बनवून ठेवला की भाजीही लवकर होते, स्वयंपाकही लवकर आवरतो. तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या डाळी, तांदूळ, धने आणि जिरे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. इथे गॅस मी बंद करते आणि हेही बाजरीसोबत थोडंसं थंड करून घेते. तर अशा पद्धतीने आता हे थंड करून घेते आणि त्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले डाळी आणि बाजरी आपण जे भाजून घेतलं होतं व्यवस्थित ते आता थंड झालेलं आहे आणि आता मिक्सरच्या एका भांड्यामध्ये ते मी बारीक करून घेण्यासाठी घालून घेते. तर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात मी घालते. तर असं थोडं थोडं करून आपण याचं पीठ बनवून घेऊया. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तर आता हे मिक्सरला मी बारीक करून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान अगदी बारीक अशी याची पीठ तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे इथे तुम्ही बघू शकता अतिशय छान आपला मसाला बनवून तयार झाला आहे. अगदी बारीक अशी याची पिठी तयार झाली आहे. आता याचा वापर कसा करायचा ते एकदा मी तुम्हाला दाखवून देते. तर आता आपली कुठलीही जी भाजी असेल ती लाल मसाल्याची असो की काळ्या मसाल्याची, तर ती मसाल्याची भाजी बनवल्यानंतर त्याला उकळी आल्यानंतर आपण हा जो मसाला आहे तो फक्त एक ते दोन चमचे घ्यायचा आहे. इथे मी एक आणि अर्धा चमचा मसाला घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं थंड पाणी घालून घेते. ते अर्धा वाटी मी पाणी घालून घेतलं आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. याचे गोळे राहायला नको इतपत हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि भाजीला उकळी आल्यानंतर आपण लगेचच हे त्यामध्ये ॲड करून टाकायचं. आणि त्यानंतर म्हणजेच हे मिश्रण टाकल्यानंतर भाजी दहा ते पंधरा मिनटं उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. भाजी अतिशय छान होते, चवीलाही खूप छान चव येते आणि दाटही खूप छान होते, म्हणजे अगदी दाटसर घट्ट अशी भाजी तयार होते. तर नक्की असा मसाला घरच्या घरी तुम्हीही बनवून बघा.